सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम. दिखत ना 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 ना, दिखत ना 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 ना. सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम. रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम. बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम. ओ हो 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 हो.
I go to school to learn. Learning gives creativity. Creativity leads to thinking. Thinking provides knowledge. Knowledge makes me great.
इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं.
आज शाळेचा शैक्षणिक वर्ष, शाळेचा पहिला दिवस. विद्यार्थी मित्र, आपल्या स्वागतासाठी या ठिकाणी आपल्या वडगाव निंबाळकर गावातील सर्वच मान्यवर उपस्थित राहिलेले आहेत. तरी उपस्थित राहिलेले आहेत. या सर्वांना मी विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचं पूजन सरस्वती पूजनाने करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वच मान्यवरांनी सरस्वती पूजन करावं अशी पुन्हा एक. त्याचबरोबर उपसरपंच संगीता भाभी शहा, त्याचबरोबर प्रशालेचे आदरणीय प्राचार्य तांबे सर, पर्यवेक्षक श्री बगनाथ सर, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य कपिल शेंडे, संतोष गायकवाड, जितेंद्र पवार, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले प्रमोद किरवे, इतर मान्यवर, त्याचबरोबर आडावे साहेब, त्याचबरोबर सुनील जाधव, त्याचबरोबर इतर सर्व पालकवर्ग, विद्यार्थी, शिक्षक या सर्वांच्या वतीनं आजचा हा शानदार असा कार्यक्रम प्रतिमा पूजनाचा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
आदरणीय श्री बगनर सर, त्याचबरोबर श्री प्रमोद किरवे, बरोबर श्री अजित भोसले, विद्यमान सदस्य ग्रामपंचायत वडगाव निंबाळकर, जितेंद्र पवार, अध्यक्ष जाणता राजा युवा प्रतिष्ठान, त्याचबरोबर धनश्रीताई यादव, आदरणीय श्री पाटील सर, त्याचबरोबर श्री संतोषजी गायकवाड, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती स्वातंत्र्य विद्या मंदिर वडगाव निंबाळकर यांचा या ठिकाणी नंतर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री रुपेजी जाधव यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान करीत आहेत. संघ यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, तो सन्मान करीत आहेत काळे सर. श्री पांडुरंग पवार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, तो सन्मान करीत आहेत ज्येष्ठ शिक्षक श्री लालबंद्रे सर. गायकवाड, सदस्य शाळा व्यवस्थापन समिती, आपल्या प्रशालेत येऊन आपल्याला सहजपणे माहिती देणारे. त्याचबरोबर माजी विद्यार्थी पप्पू देवकर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना मी विनंती करतो की आपण समोर यायचं आणि सन्मान घ्यायचा आहे. त्याचबरोबर न्यूज रिपोर्टर Deshsatta Sunil Jadhav, Shri Sunil Jadhav यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे आणि तो सन्मान करीत आहेत सौ मोहिते मॅडम. त्याचबरोबर आपल्या या सर्व विद्यार्थ्यांना, इयत्ता 5वी ते 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी पालकही उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही या ठिकाणी वेळेअभावी मी त्यांचं नाव घेतो. हा सन्मान होत आहे. या ग्रामपंचायतीच्या वतीनं आपल्या प्रशालेचा या ठिकाणी सन्मान होत आहे, तो सन्मान स्वीकारत आहेत प्रशालेचे प्राचार्य आदरणीय श्री तांबे सर आणि पर्यवेक्षक श्री बगनर सर.
बघा, जोरदार असं ग्रामपंचायतीच्या वतीनं आपला प्रातिनिधिक स्वरूपाचा असा सन्मान केलेला आहे ग्रामपंचायतीनं. मी ग्रामपंचायतीचा मनापासून आभार मानतो. पाच पाच विद्यार्थ्यांना फक्त आता सेट देऊया, नंतर तुम्हाला वितरित केलं जाईल. मी पाचवीच्या विद्यार्थ्यांना, पाच विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचंय आणि मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पाठ्यपुस्तकाचं आपण वितरण करत आहोत. पाच विद्यार्थी या. मान्यवरांना मी विनंती करतो की आपण इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना एक एक संच द्यायचा आहे. पाचवी, इयत्ता पाचवीचं. हा, वितरित करत आहोत. बाकीच्या विद्यार्थ्यांनाही मिळणार आहे, लक्षात ठेवा. फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याला पाचवीचे पाच विद्यार्थी, सहावीचे सहा विद्यार्थी, पाच विद्यार्थी आणि सातवीचे पाच विद्यार्थी, त्याचबरोबर आठवीचे पाच विद्यार्थी यांना या ठिकाणी पुस्तकाचं वितरित केलं जाईल. त्याचबरोबर पाठीमागचे आलेले मान्यवर पुढे
यासाठी उपस्थित राहिलेला आहे की आपण सर्व पाचवीला जे नवीन विद्यार्थी आले त्यांच्या स्वागतासाठी आपण सर्वजण जोरदार टाळ्यांनी एकदा पुन्हा पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच प्राचार्य, उपप्राचार्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांचं आपण इथं स्वागत करीत आहोत. शाळा व्यवस्थापन समितीतर्फे जे विद्यार्थी पाचवीला आहेत ते अतिशय उत्कृष्ट असे सर्व विद्यार्थी आपल्याला लाभलेले आहेत. तरी तांबे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तीचं तसेच शिक्षण व्यवस्थित घ्यायचं आहे. काय कमी जास्त गोष्टी आपल्याला इथं लागत असतील, आता तांबे सरांना आमचं पाण्याच्या फिल्टरबद्दल बोलणं झालेलं आहे. शाळा व्यवस्थापन समितीचं 8 दिवसात आम्ही शाळा व्यवस्थापन समितीतर्फे फिल्टर बसवून देणार आहे विद्यार्थ्यांना पाण्याचा, असं अध्यक्ष उपाध्यक्षांच्या परमिशनने मी सांगतो सर्व सदस्यांच्या आणि पुढील कार्यक्रम साठी शुभेच्छा देतो.
यानंतर आपल्या वडगाव
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तांबे सर आणि
शाळेचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाच्या निमित्ताने.